माझी पोरगी तुम्हाला सांगतो, तळ्यात जीव द्यायला चालली होती.
साखरवाडीच्या साखर कारखान्यात उसाच्या बिलासाठी शेतकरी ढसाढसा रडला. Shri Datta India private limited Sakharwadi साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांना साडे अकरा कोटी देणं बाकी आहे.
माझी पोरगी तुम्हाला सांगतो, तळ्यात जीव द्यायला चालली होती.
मात्र या संदर्भात वीस दिवसांपूर्वी संबंधित शेतकऱ्यांना घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सातारा जिल्हा प्रवक्ते शंभूराज खलाटे हे
जर इतक्या जर यातना तर हे काय हो?
मंदिरात टाकायला चालली होती.
कारखान्यावर गेले. यावेळी कारखान्याचे संचालक जितेंद्र धारोजी विठोई व प्रशासकीय अधिकारी अजितराव जगताप यांच्याशी बोलणं सुरू असताना अक्षरशः शेतकऱ्याला आपली व्यथा सांगताना अश्रूचा बांध फुटला आणि शेतकरी ढसाढसा रडू लागला.
ह्यांना फोन केला मी रात्री नऊ वाजता. ह्यांना मी फोन केला. माझी पोरगी तुम्हाला सांगतो, तळ्यात जीव द्यायला चालली होती.
शेतकऱ्याला स्वतःच्या कष्टाच्या घामातून उत्पादित केलेल्या व कारखान्याला घातलेल्या ऊसाच्या बिलासाठी रडताना पाहून दगडालाही पांजर फुटेल, पण
जर इतक्या जर यातना तर हे काय हो?
मंदिरात टाकायला चालली होती.
साखर कारखान्याला फुटताना दिसत नाही.
ह्यांना फोन केला मी रात्री नऊ वाजता.
शेतकऱ्यांना स्वतःच्या पैशासाठी वारंवार साखर कारखान्यावर हेलपाटे मारावे लागत आहे.
आठ वाजता ह्यांना मी फोन केला.
आसूमध्ये मुलगी दिली.
वीस दिवसांपूर्वी अकरा सप्टेंबर या तारखेला
निमराची बाहेर माझी पोरगी तुम्हाला सांगतो, तळ्यात जीव द्यायला चालली होती.
ऊसाचे बिल देण्यात येणार होते, मात्र अजूनपर्यंत देण्यात आले नाहीत.
जर इतक्या जर यातना
यानंतर एकोणीस ते वीस सप्टेंबर तारीख दिली आहे.
तर हे काय हो?
मंदिरात मंदिरात टाकायला चालली होती.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे सातारा जिल्हा प्रवक्ते शंभूराज खलाटे यांनी तालुक्यातील नेते मंडळींना शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहण्याचे आवाहन केले आहे.
माझी पोरगी
ऊस घालावा आम्ही तसं आव्हान शेतकऱ्यांना करतो आणि ऊस सगळ्या शेतकऱ्याला इथं आहे ना, एक सुद्धा शेतकरी तुम्हाला ऊस दिल्याशिवाय राहत नाही.
आवाज तुम्ही म्हणायची गरज नाही, आमचं ऑलरेडी
अहो पण हायच का आता तीन चार वर्षाचं लागू पाठे.
माझी माझी परिस्थिती सांगतो साहेब, मी मुलीचं लग्न केलं, मुलीला एक भांड नाही दिलं. मुलीला घराच्या बाहेर रात्री आठ वाजता काढी ह्यांना मी फोन केला. तुम्हाला फोन केला, आसूमध्ये मुलगी निमराची बाहेर गाडी जाईल तुम्हाला सांगतो.
आसूमध्ये मुलगी दिली. नाही
माझी पोरगी तुम्हाला सांगतो, तळ्यात जीव द्यायला चालली होती.
जर इतक्या जर यातना शेतकऱ्यांना साहेब होत असतील तर हे काय हो?
भांडण दिले म्हणजे घरची सासू सासरी बार बाजारात तुम्हाला सांगतो, मंदिरात टाकायला चालली होती. ह्यांना फोन केला मी रात्री नऊ वाजता.
हो
हा, त्या ह्यांना फोन केला, म्हणजे पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही सगळ्या परत पोलीस स्टेशन म्हणजे मी तिथे तुम्ही त्यांना जाऊ म्हणले आपण काय ती पण साहेब पोरगी नानाची आपल्याला काय भांडायचं का काय करायचं नाही. म्हणजे तिथे पैसे मिळतात मग पोरीला भांडी घेऊन येईन म्हणलं.
साहेब, तुमच्या कारखान्याची भरभराट होऊ द्या, पण जर शेतकऱ्याचा आत्मा घेऊन तुम्ही भरभराट करायला निघाला असाल ना तर ह्या साखरवाडीत आत्मा घेणाऱ्यांचं काही शिल्लक राहत नाही, हे ध्यानात ठेवा. न्यू फलटण शुगर वर्क्स साखरवाडी, आत्ताचा श्रीदत्त इंडिया कारखाना साखरवाडी या कारखान्याकडून शेतकऱ्यांचे साडे अकरा कोटी रुपये येणं बाकी आहे. आम्ही वीस दिवसापूर्वी कारखान्यामध्ये गेलो होतो. आम्हाला साधारण अकरा तारखेच्या दरम्यान कारखान्याचे संचालक जितेंद्र दारूंशी भेट होईल अशी त्यांनी त्या ठिकाणी अजित जगताप साहेबांनी सांगितलं होतं. परंतु आताही आम्ही वाट पाहतोय. आम्हाला एकोणीस वीस तारीख दिलेली आहे. खऱ्या अर्थानं कारखानदाराने पैसे देणं गरजेचंच आहे, परंतु या तालुक्यातील सर्व नेते मंडळींनी आता शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहणं गरजेचं आहे. मी निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा खासदार शरदचंद्र पवार साहेबांच्या कानावर सुद्धा हे बाब घालणार आहे, कारण शेतकऱ्याचे पैसे हे कष्टाचे पैसे आहेत. शेतकऱ्यांनी रात्रीचा दिवस एक करून त्या ठिकाणी ऊस पिकवला, गेले सात वर्ष झालं हे पैसे देत आहेत. खऱ्या अर्थानं गेल्या चार पाच गळीत हंगामामध्ये शेकडो कोटी रुपये ह्या कारखानदारांनी कमवलेत, परंतु शेतकऱ्यांचे बारा कोटी रुपये देण्याची जर दानत आपण दाखवणार नसाल तर निश्चितपणानं आम्ही ताकदीनं तुमच्या पुढं आंदोलन करू, आम्ही ताकदीनं आरपारची लढाई लढू. कारखानदारांनी आता वेळ काढूपणा करू नये. आता आमचे सहकारी मित्र त्यांचे पैसे तिथं त्या ठिकाणी एक लाख सत्याहत्तर हजार रुपये येणार आहे, त्यांच्या कन्येचा विवाह आहे. बऱ्याच लोकांचे प्रश्न आहेत, बऱ्याच लोकांच्या अडचणी आहेत आणि अडचणीचा आता आमच्या संयमाचा बांध तुटू न देऊ नये ही कारखानदारांनी काळजी घेऊन लवकरात लवकर या संदर्भात बैठकी आयोजित करावी आणि तालुक्यातील नेते मंडळींनी आपण खरंच शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत हे दाखवण्याची आता गरज आहे. मी सगळ्याच नेत्यांना तालुक्यातले आवाहन करतो, एकदा ह्या प्रश्नी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहा, अन्यथा शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.